नमस्कार, मी जान्हवी आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी मेथीच्या भाजीपासून छोटीशी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. तर थोडीशीच मेथी होती, परंतु यापासून कोणती आपण चविष्ट अशी रेसिपी बनवू शकतो. तर त्यासाठी इथे मी सर्वात प्रथम एक कांदा, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 1 चमचा तीळ आणि 1 चमचा मी खसखस घेतलेली आहे. पाणी घालून आपल्याला छान थोडा वेळ उकळून घ्यायचं आहे ते. तोपर्यंत जी आपण मेथी काढून घेतली होती, घरातील बागेतील ही मेथी आहे, मी याचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर आता ही स्वच्छ मी निवडून घेते आणि त्यानंतर धुवून हे आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर खूप टेस्टी ती भाजी होते. ती भाजी काय आहे हे मी तुमच्याशी पुढे शेअर करेनच. तर आता इथे शिजलेला आहे कांदा वगैरे, तर ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याची पेस्ट करून घेते. त्यानंतर इथे 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या, तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण आपण तिखट दुसरं मिरची पावडर वगैरे वापरणार नाही, आपण हिरवी मिरचीच वापरणार आहोत. त्यामुळे इथे मी लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत. बारीक चिरून घेतल्या, मेथी ही छान बारीक चिरून घ्यायची. नंतर पॅनमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये 2 तमालपत्र आणि 1 चमचा जिरे घालायचे आहेत आपल्याला. सोबतच चिरून घेतलेली मिरची, लसूण आणि आपल्याला मेथी घालून घ्यायचे. छान परतायची आपल्याला तेलामध्ये ते सगळं आणि यामध्येच आपल्याला वाटाणे घालून घ्यायचे. हिरवे जे मटार येतात ते घातलेले आहेत मी, तर हे फ्रोझन मटार आहेत. तर आपल्याला छान थोडा वेळ परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये आणि त्यानंतर जे आपण मिक्सरला वाटण करून घेतले ते घालून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून मी ते पाणी ॲड करणार आहे यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण मसाल्यांमध्ये फक्त यामध्ये मी किचन किंग मसाला यूज करणार आहे, 1 चमचा किचन किंग मसाला यूज करणार आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि छान मिक्स करून आपल्याला हे झाकून शिजवून घ्यायचं आहे. खूप टेस्टी ही भाजी होते. तिखट जर तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही मिरची पावडरही थोडीशी घालू शकता, परंतु मला कलर चेंज करायचा नव्हता, त्यामुळे मी हिरवी मिरची वापरली होती तिखटासाठी, एक्स्ट्राचं तिखट केलं नव्हतं. तर जास्त तिखट हवं असेल तर मिरच्याही तुम्ही एक्स्ट्रा वाढवू शकता. तर थोडा वेळ छान शिजवून घेतल्यानंतर मी इथे बघू शकताय मलाई आणि दूध असं दोन्ही मिक्स केलं होतं आणि ते मी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला परत छान शिजवून घ्यायचं आहे. छान तो मटार शिजला पाहिजे. तर थोडा वेळ छान मी शिजवून घेतलं, बघू शकताय. तर मटार प्रेस केला आहे तर व्यवस्थित शिजलेला आहे आणि आता थोडीशी जी मलाई मी ठेवली होती ती मी घालून घेतलेली आहे मलाई आणि थोडंसं दूध ॲड केलेलं आहे, थोडीशी ग्रेव्ही हवी होती म्हणून. आणि परत छान एक वाफ आणून आपल्याला हे सर्व करायचं आहे. खूपच झटपट आणि तेवढीच टेस्टी अशी ही रेसिपी होते. मेथी अशी क्रीमी मेथी मटार मलाई तुम्ही घरी ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत लाईक करायला विसरू नका.